उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आजच्या या शिवस्वराज्य यात्रेसाठी ज्यांचं मार्गदर्शन आपल्याला लाभणार आहे ते मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष, माझे मार्गदर्शक नामदार जयंतरावजी पाटील साहेब, जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री एकनाथराव खडसे साहेब, माजी पालकमंत्री सतीश अण्णा पाटील, माजी पालकमंत्री गुलाबरावजी देवकर, रवींद्र भैया पाटील, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते युवकचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबभाई शेख, महिलांच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे, विद्यार्थीचे प्रदेशचे अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे, आदरणीय DK दादा, मान्य श्रीरामजी पाटील साहेब, पंडितजी कांबळे, रंगनाथजी काळे, अरुणजी पाटील, प्रमोदजी पाटील, BSG Patil, Ejaz Malik, Rajendraji Chaudhari, वंदनाताई चौधरी, शाळीग्रामजी माळकर, ललितजी बागोल, आशिषजी पवार, उमेशजी पाटील, व्यासपीठावरील सगळेच मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अरे भावी आमदाराचं नाव घेतल्याशिवाय लिस्ट पूर्ण कशी होईल? आणि ज्या परिवर्तनाची चाहूल आज खरं तर जामनेरमध्ये ही जाणवतीये आणि त्या परिवर्तनाची चाहूल ज्यांच्या निमित्ताने जाणवते, ज्यांचा आजच खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश झाला ते आदरणीय दिलीप दादा खोडपे, सर्व पत्रकार बांधव, आपण सगळेजण. खरं तर दिलीप दादा आल्यानंतर मला असं वाटलं होतं शिवस्वराज्य यात्रेची केवळ सभा आहे, पण काळे साहेब जामनेर की हवा बदल रही है. आणि जी काय नावं मगाशी मी ऐकत होतो, एवढी नावं 6 टर्म मध्ये, अबा बाबा बाबा बाबा, जेवढी मंत्रिपद मिळाली नसतील एवढ्या पदव्या तुम्ही दिल्या होलं का हो? आणि एवढ्या ज्या काय पदव्या दिल्यात त्यांच्यासाठी असं आहे, कुर्सी की पेटी बांध लो, हवा चलने वाली है. आणि ही हवा चालणार या जामनेरमध्ये स्पष्ट दिसत. आणि ही परिवर्तनाची, केवळ परिवर्तनाची नाही तर 30 वर्षांच्या गुलामीनंतर, 30 वर्षांच्या अत्याचारानंतर, 30 वर्षांच्या दबावानंतर जामनेरच्या जनतेनं आज एल्गार करायचा ठरवलाय, त्याची ही नांदी आहे. कारण मला खरंच वाटलं होतं जामनेरमध्ये आल्यानंतर, ज्यांची महाराष्ट्राच्या खरं तर 2014 नंतर समाजकारणात राजकारणात संकट मोचक म्हणून प्रतिमा आहे. मी येत होतो, मी खरं पत्रकार बांधवांना खरं सांगतो, मी विचार करत होतो, अरे 6 टर्म, 30 वर्ष, 30 वर्ष झाल्यानंतर या मतदारसंघात जाऊन नेमकं बोलायचं काय? शिवस्वराज्य यात्रा जेव्हा आली तेव्हा कळलं नक्की काय बोलायचं असेल. आणि तेवढ्यात माझ्या समोर तो व्हिडिओ आला ज्याचा मगाशी सतीशांनी उल्लेख केला. हा, असं बोलू नका दादा, महाराष्ट्राच्या ग्रामविकास मंत्र्यांच्या मतदारसंघातला रस्त्याला तुम्ही गटार म्हणत असाल तर त्या ग्रामविकास मंत्र्यांची काय ठेवली राव तुम्ही? याचा काहीतरी विचार. मी नाही ते बोलले, मी फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवलंय. आणि जेव्हा मी हा विचार करत होतो की नेमकं काय जाऊन बोलायचं जामनेरमध्ये, तेव्हा माझ्यासमोर एक व्हिडिओ आला. एका मित्राने व्हिडिओ पाठवला, अरे बघ म्हणे व्हिडिओ का बहुतेक तुझ्या महत्वाच्या कामाचा असेल. मी म्हटलं असा कुठला व्हिडिओ कामाचा असेल? कुठल्या तरी बाईकवर दोन्ही पाय एका बाजूला टाकून एक माणूस गायगानी चाललाय, असा कुठला व्हिडिओ? म्हटलं कोणाचा व्हिडिओ पाठवलाय बाबा? हा नाही, त्याविषयी नंतर बोलावं लागणारच आहे. कारण इथं येताना शिवस्मारकाचं जे काम सुरू आहे त्या शिवस्मारकाच्या कामाच्या ठिकाणी कोणी काय केलंय, दहीहंडीला काय झालंय. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारात कधी नर्तकी नाचली नाही, परस्त्रीला माते समान मानलं गेलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जिथे बनवणार तिथे दहीहंडीच्या दिवशी जर तुम्ही नर्तकी नाचवणार असाल तर महाराज कसे माफ करतील हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि जिथं महाराज माफ करत नाही तिथं महाराष्ट्रातली जनता सुट्टी देत नाही. आणि म्हणून तो व्हिडिओ समोर आला. तो व्हिडिओ समोर आल्यानंतर बघितलं, महाराष्ट्राचे ग्राम विकास मंत्री मोटरसायकलवर बसून दोन्ही पाय एका बाजूला टाकून समोरच्याच्या खांद्यावर हात ठेवून पळ काढताना बघितलं आणि मग विचार आला, हाच का तो विकास ज्यासाठी महाराष्ट्रातले दोन दोन पक्ष फोडले होते?
आज का तो विकास ज्यासाठी मराठी माणसानं महाराष्ट्रात स्वाभिमानानं दोन पक्ष उभे केले होते. एक हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी उभी केलेली शिवसेना आणि दुसरा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी उभा केलेला राष्ट्रवादी काँग्रेस. दोन्ही पक्ष फोडले, पण समोर छातीवर वार करून मर्दासारखे नाही फोडले, वार केले ते पाठीवर केले. आणि तुम्हाला सांगितलं काय तर विकासासाठी. मग ग्राम विकास मंत्र्यांनी सांगावं, हाच का तो विकास का गटारीतून बाईकवर दोन्ही पाय एका बाजूला टाकून तुम्हाला पळ काढावा लागत असेल? आणि का वारंवार हे बोलतोय, कारण 2019ला तो दिवस आठवतो. 2019ला अशी शिवस्वराज्य यात्रा निघाली होती, सुरुवात झाली होती. जयंत पाटील साहेब त्यांच्या मतदारसंघामध्ये पुरानं थैमान घातलं होतं आणि वाळव्याला जात असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून जयंत पाटील साहेब पुराच्या पाण्यात उतरले होते. आणि जेव्हा सरकार होतं तेव्हा एक चेहरा महाराष्ट्र विसरलेला नाही. त्या पुराच्या पाण्यात शेकडो कुटुंब बर्बाद झाली होती, कितीतरी जीव गेले होते. आणि तेव्हा महाराष्ट्राचा एक मंत्री बोटीत बसून सेल्फी काढत फोटो सेशन करत होता. हा प्रसंग महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. आणि या प्रसंगाचं उट्ट काढण्यासाठी आता जामनेरमध्ये आलोय. दुर्दैवानं तो माणूस या जामनेर मधला लोकप्रतिनिधी होता आणि ज्याने महाराष्ट्राच्या वेदनांवर मीठ चोळण्याचं काम केलंय त्याला आता सुट्टी देऊ नका, एवढीच कळकळीची सांगणं तुम्हाला द्यायला आलो. कारण विचार करा, त्यांच्याविषयी आमचे पत्रकार बांधव सांगतात संकटमोचक. पण मगाशी मला आदरणीय खडसे साहेबांनी सांगितलं, मगाशी मेहबूबभाई जे म्हणाले की डोक्यावर आणून बसवलं, जे बोकांडी आणून बसवलं, पण आपल्याला एवढं माहितीये, वस्ताद एक डाव राखून ठेवतो, जो डोक्यावर बसू शकतो तोच खाली आणू शकतो. आणि म्हणूनच हा विश्वास, नाथाभाऊंविषयी हा विश्वास तुमच्या जामनेरवासियांच्या मनात नक्की आहे. कारण केवळ ही व्यक्तिगत विषय नाही, हा विषय त्या पलीकडे, हा विषय महाराष्ट्राच्या राजकारणाचा आहे. हे महाराष्ट्राचं राजकारण नासवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर गेल्या काही वर्षामध्ये भारतीय जनता पक्षानं हे महाराष्ट्राचं राजकारण नासवण्याचं पाप केलंय. हे पक्ष फोडणं असेल, चिन्ह पळवणं असेल, कुठंतरी कारवाईचा दबाव टाकणं असेल. अरे न खाऊंगा न खाने दूंगा अशी तुम्ही जेव्हा घोषणा केली होती, आठवते ना घोषणा?
तुम्ही रस्त्यावर ट्रक बघितला असेल, रस्त्यावर खड्डा बी बघितला असेल, खड्ड्यामध्ये चाक जाताना बघितलं असेल. म्हणजे रस्त्यावर ट्रक बघितला, रस्त्यावरचा खड्डा बघितला, खड्ड्यामध्ये ट्रकचं चाक जाताना बघितलं, खड्ड्यामध्ये अख्खा ट्रक जाताना कधी बघितला का? खड्ड्यामध्ये अख्खा ट्रक गेला, तो कुठे गेला? पुण्यात गेला. त्याच पुण्यामध्ये काही काही बॅनर लागले होते, आधुनिक पुण्याचे शिल्पकार, जे आता उपमुख्यमंत्री पदाची अख्खी अर्धी खुर्ची घेऊन बसणारे एक पुण्याचे शिल्पकार आहेत, त्यांचे संकटमोचक तुमच्याकडे. आणि आता खड्ड्यात अख्खा ट्रक गेल्यानंतर नक्की संकटमोचक काय करणार हाच प्रश्न पडलाय. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खरं तर दिल्लीच्या नेतृत्वाकडून महाराष्ट्राच्या नेतृत्वाचे काही पत्रकार बांधव सांगत होते, गोची अशी झालीये का वेषांतर करू करू, पक्ष फोडू फोडू, सरकार पाडू पाडू, प्रेस कॉन्फरन्स घेऊ घेऊ, नंतर डोळे पुसत बंगल्यातून बाहेर येत सांगावं लागलं, अर्धी ते अर्धी घेतो उपमुख्यमंत्री पद. अशी परिस्थिती काही जणांची झाली. त्यामुळे काही ज्येष्ठ पत्रकार सांगत होते, आई जेऊ घालीना न बाप भीक मागू देना, अशी काही नेतृत्वाची परिस्थिती झाली. तर नेतृत्वाची परिस्थिती अशी झाल्यानंतर नेमकं संकटमोचक काय करणार हा मोठा प्रश्न पडला. कारण हे मुद्दाम जाणीवपूर्वक बोलतोय, कारण महाराष्ट्राच्या राजकारणाला एक कलंक लावण्याचं काम गेल्या काही वर्षांमध्ये सातत्यानं हे केलं गेलं. वेगवेगळ्या योजना येतात. साधं बघा, आता एक योजना आली, ती योजना आल्यानंतर योजनेत सुद्धा एक वाक्य तर आली नाही ताई. गुलाबी जॅकेटवाले म्हणतात माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आणि संकटमोचकांचे नेतृत्व म्हणतं आमचा लाडका देवा भाऊ. आमची बहीणच कन्फ्युज झाली ना भाऊ, नक्की योजना कंची? कारण बहिणीला प्रश्न हा पडतो, योजनेविषयी काही दुमत नाही, आपल्याच हक्काचे पैसे. मग जन्माला आल्यानंतर व्हॅक्सिन घेतो ना, त्याच्यापासून मरणानंतर तिरडीवर जे कफन टाकतो ना, त्या तिरडीवर टाकलेल्या कापडापर्यंत आपण जीएसटी देतोय, आपल्या खिशातले पैसे. पण प्रश्न हा पडतो की खिशातले पैसे, पण तेल गेलं 100चं कितीला गेलं? 130. आणि खोबरं कितीला गेलं?
हा, 200 250 200ला खोबरं गेलं. आता निवडणूक जर झाली दिवाळीत तर विचार करा, लाडकी बहीण काय विचार करेल? हे म्हणतील लाडकी बहीण देणार 1500ला. लाडक्या बहिणीला बरोबर कळते ना, दिवाळीचा फराळ करताना अरे खोबरं आणायला लागलं 140 200 रुपयांनी, तेल आणायला लागलं 100 रुपयाचं 130 रुपयांनी, बेसन आणायला लागलं एवढ्या यांनी. आता तुमच्या मनात जे काय ते मला कळलेलं आहे. आणि त्यामुळं 1500 रुपयाबरोबर बहिणीचा प्रश्न हा पडतो की लाडक्या बहिणीला जर तुम्ही काही देत असाल चांगली गोष्ट आहे, पण बहिणीच्या भावाच्या सोयाबीनला आधी भाव द्या आणि बहिणीच्या बापाच्या कपाशीला तर आधी भाव द्या. साधा विचार करा, कपाशीला भाव किती पाहिजे होता? 10,000 पाहिजे होता का नाही? मिळतोय किती? 7, 6. म्हणजे क्विंटल माग नुकसान किती झालं तुमचं? 4,000च. एकरात किती क्विंटल काढता? किमान 10 क्विंटल का 5 क्विंटल? 10 क्विंटल काढले तर 40,000चा भाव खिसा मारलाय तुमचा. तुमच्या सगळं लक्षात आहे का नाही तेच बघायला मी मुद्दाम हा प्रश्न काढला होता. जे उपोषण करत होते त्यांनी मागच्या इतक्या वर्षात सोयाबीनला तेवढा भाव आहे का, कपाशीला तेवढा भाव दिला का, याचं आधी नैतिकतेनं उत्तर द्यावं. नाहीतर लई चांगलं पुस्तक आता मला आणून दिलंय, शेतकऱ्याचा आसूड. महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिलेला शेतकऱ्याचा आसूड आता या महायुती सरकारच्या पाठीवर उमटल्याशिवाय महाराष्ट्राला चांगले दिवस येणार नाहीत. म्हणजे आता सुद्धा जामनेर शहरातली लाईट बंद केली. जामनेर शहरातली लाईट आता बंद केलेली आहे. कदाचित कदाचित लाईट बंद करणाऱ्यांना ह्याचा विसर पडला असेल. कोंबडं झाकलं म्हणून उगवायचं कधी राहत नाही. आणि लाईट बंद केली तरी जामनेर वासियांचा आवाज आणि ही परिवर्तनाची नांदी ही आंधी बनल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्हाला एवढीच कळकळीची विनंती करतो भावानो, इतिहास घडवण्याची संधी फार कमी वेळा येते. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार होता आणि समोर इतकी मोठी सल्तनत होती, मुघल होते, आदिलशाह होता, निजामशाह होता, त्यावेळी प्रत्येकाला वाटत होतं हे जमणार नाही, हे शक्य होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीतल्या माणसांना सोबत घेऊन हे केलं, ते केलं, तेव्हा इतिहास घडला. तो आमचा तुमचा इतिहास आहे, वैभवशाली गौरवशाली इतिहास आहे. पण या गौरवशाली इतिहासाला जेव्हा जेव्हा नख लावण्याचा प्रयत्न होतो, म्हणजे महाराष्ट्राला एक राज्यपाल लाभले होते, माजी राज्यपाल भगतसिंगजी कोश्यारी. या राज्यपालांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी अवमानकारक शब्द काढले. जामनेरच्या लोकप्रतिनिधींनी प्रतिक्रिया दिल्याचं माझ्या ऐकिवात नाही. जामनेरच्या संकटमोचकाने राज्यपालांचा निषेध केल्याचं तुम्ही ऐकलंय का? छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला, जामनेरच्या संकटमोचकाने विरोध केला का? नाही. राज्यपाल भगतसिंग कोश्यारी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अवमानकारक बोलले. जामनेरच्या संकटमोचकाने राज्यपालांचा निषेध केला का? आता परवा एक विधान करण्यात आलं, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही लोकमान्य टिळकांनी शोधली. महात्मा ज्योतिराव फुल्यांचं जे क्रेडिट आहे ते हातोहात काढून घेण्यात आलं. जामनेरच्या संकटमोचकांना हा विरोध केला का? आणि जेव्हा जेव्हा महाराष्ट्राच्या इतिहासाला, महाराष्ट्राच्या गौरवशाली परंपरेला गालबोट लावलं जातं, तेव्हा तेव्हा जर संकटमोचक पुढे येत नसेल तर संकटमोचकाच्या 6 टर्म बास झाल्या. आता परिवर्तन केल्याशिवाय राहू नका, एवढंच कळकळीचं सांगणं आहे. कारण इतिहास घडवणं सोपी गोष्ट नाही. एक संधी येते, एक संधी समोर येते आणि ही संधी तुमच्या समोर आली आहे. आणि ही संधी समोर आलेली असताना येणाऱ्या कैक पिढ्या तुम्हाला सांगतील की एक संधी आली होती.
या अभियानाची सुरुवात जामनेर तालुक्यातून पारधी या गटातून होत आहे. यासाठी युवक कार्यकर्ते विश्वजित भाऊ पाटील आणि त्यांचे सहकारी हे अभियान सुरू करीत आहेत. या युवा संवाद अभियानाची सुरुवात मी विनंती करतो मान्यवरांना की आपण आपल्या हस्ते पत्रिकेचं प्रकाशन करून आपण करावी, ही आपणास विनंती आहे.
महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष, त्यासोबत या ठिकाणी काही प्रवेश जे होणार आहेत ते लोहारा गटातून, लोहारा मसास गटातून.